नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भूषण धूत आणि स्वागत आहे तुमचं AMOL PATIL सरांच्या या बी एन अकॅडमीमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, बी एन अकॅडमी जी तुमच्यासाठी यूट्यूब लेक्चर सिरीज घेण्यात घेऊन आलेली आहे, त्या यूट्यूब लेक्चर सिरीजमध्ये आपल्याला विविध आस्पेक्ट जे आहेत ते बुद्धिमत्तेचे बघायचे आहेत. त्याच्यामध्ये मी भूषण धूत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. आणि आपण ही जी काही एक सिरीज चालू केलेली आहे यूट्यूब लेक्चर सिरीज, त्या यूट्यूब लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपण विविध आस्पेक्ट, विविध कंटेंट जो आहे तो बघणार आहोत त्याच्यामध्ये. ओके, परीक्षेला कसं सामोरं जायचं. तर मित्रांनो, मॅथ्स आणि रिझनिंग हा जो काही पार्ट आहे तर त्याच्यामध्ये मी रिझनिंग हा पार्ट घेणार आहे. नेमकं आपण जर का बघितलं तर मॅथ्स आणि रिझनिंग हे दोन्ही वेगळे वेगळे टॉप सब्जेक्ट्स आहेत. मी या बॅचमध्ये रिझनिंग घेणार आहे, मॅथ्सचा पार्ट जो आहे तो जगदाडे सर घेत घेत आहे त्याच्यामध्ये. तर आपण जर का बघितलं तर मॅथ्स आणि रिझनिंग हे कशा प्रकारे डिस्ट्रीब्यूट होतं त्याच्यामध्ये. ओके, तर मॅथ्स आणि रिझनिंग, अंकगणित आणि बुद्धिमत्ता. पहिली गोष्ट तर हे दोन्ही टॉपिक्स जे आहेत मित्रांनो ते प्रिलिम्स आणि मेन्स दोघांमध्ये. जर का आपण प्रिलिम्समध्ये बघितलं तर प्रिलिम्स मध्ये जवळपास दहा प्रश्न गणितावरती आणि दहा प्रश्न अंक बुद्धिमत्तेवरती असे आपल्याला येतात. तर टोटल जे प्रश्न येतात तुमचे पूर्वपरीक्षेमध्ये ते वीस प्रश्न येतात तुमचे, बरोबर. तर पूर्वपरीक्षेमध्ये किती येतात? वीस प्रश्न येतात. आणि मुख्य परीक्षा जर का आपण बघितली तर मुख्य परीक्षेमध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता याला जोड आहे सांख्यिकी आणि आकलनाची. आता आकलनावरती तर मागच्या दोन वर्षात कुठला प्रश्न आलेला नाही, परंतु जर सांख्यिकी आणि आकलन जर का आपण ऍड केलं याच्यामध्ये तर टोटल बावीस प्रश्न येतात. तर या डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय, तर याच्यात स्टॅटिस्टिक्स ऍड होतं, स्टॅट. आता स्टॅटिस्टिक्स हा फक्त मेनली मुख्य परीक्षेमध्ये विचारण्यात येतो. तर स्टॅटिस्टिक्समध्ये तुम्हाला किती प्रश्न येतात त्या याच्यामध्ये, तर जवळपास स्टॅटिस्टिक ते तर मॅथ्सचे जवळपास आठ एक प्रश्न, जवळपास आठ आठ एक प्रश्न, रिझनिंगचे काय आठ प्रश्न आणि जवळपास पाच ते सहा प्रश्न जे आहेत ते स्टॅट्सवरती विचारण्यात येतात. तर म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे स्टॅट्स प्लस कॉम आकलनाचे प्रश्न. ओके, आकलनाचा पार्ट आहे. आता मित्रांनो आकलनावरती म्हणजे आकलन कसं येणार, तुम्हाला पूर्ण पॅसेज दिलेला आहे, त्याचे पाच प्रश्न, असं जे आकलन आहे राज्यसेवेमधलं तसं आकलन याच्यात येणार नाही. मग याच्यामधलं आकलन म्हणजे काय मित्रांनो, तर त्याच्यामध्ये काय असतं, तुम्हाला एक सिंगल पॅसेज दिलेला असतो आणि त्याच्यावरनं त्या पॅसेजचं गृहीतक काय, निष्कर्ष काय, अनुमाने काय, पॅसेजला सबळ करणारं विधान कुठलं आहे, पॅसेजला दुर्बळ करणारं विधान कुठलं आहे, अशी तुम्हाला विधानं विचारण्यात आलेली असतात. तो जो पार्ट असतो तो असतो आकलनाचा. तर मित्रांनो आधी खूप आकलनावरती प्रश्न यायचे, आधी तर सिलेबसमध्ये मेन्शन सुद्धा नव्हतं आकलन हा पार्ट, कॉम्प्रिहेन्शन हा पार्ट combine मध्ये, परंतु तरीही त्याच्यावरती मुख्य परीक्षेमध्ये दोन ते तीन प्रश्न विचारलेच जायचे आणि पूर्वपरीक्षेमध्ये सुद्धा दोन ते तीन प्रश्न यायचे. पण मागच्या दोन वर्षापासून आता आकलन पार्टावरती ना प्रिलिम्समध्ये ना मेन्समध्ये कुठलाही प्रश्न आलेला नाहीये. परंतु सिलेबसचा पार्ट आहे तो तुम्हाला ते अनालिसिस करावं लागणार आहे. ओके, आपल्याला ते स्टडी करावं लागणार आहे की गृहीतक काय असतं, निष्कर्ष काय असतात, अनुमाने काय असतात, याचं पूर्ण विविध अँगलनी आपल्याला सराव करावा लागणार आहे. आता राहिला पार्ट स्टॅटिस्टिक्सचा, तर स्टॅटिस्टिक्समध्ये तुम्हाला काय काय आहे, तर पहिले तर तुम्हाला जे पाच ग्राफ्स आहेत, पहिलं कुठलं टॅब्युलेशन टेबल, दुसरा कुठला बार डायग्राम स्तंभालेख, तिसरे कुठलं तर वर्तुळालेख किंवा वृत्तालेख ज्याला आपण पाय चार्ट म्हणतो, चौथं कुठलं line graph, okay line graph ज्याला आपण म्हणतो, आणि पाचवं कुठलं तर मिक्स्ड ग्राफ, ओके पाचवं कुठलं मिक्स्ड ग्राफ. असे पाच जे काही ग्राफ्स आहेत ते. आणि आता जे ॲडव्हान्समध्ये ग्राफ्स येऊन राहिलेत ते म्हणजे हिस्टोग्राम पॅटर्न आणि ऑल this pattern, तर तो पॅटर्न, ह्या सगळ्या बाबी जे आहेत ते हे जे प्रश्न आहेत ते तुमचे त्याच्यावरती येणार आहेत. तर that is what स्टॅटिस्टिक्सचा जो काही पार्ट आहे, ओके, तो त्याच्यावरती. मग आता हा झाला मित्रांनो मॅथ्स आणि रिझनिंग, तर प्री मॅथ्सचा हा झाला कशाचा प्रिलिम्सचा सेक्शन पॉईंट, आणि इकडे काय हा मुख्य परीक्षेचं, याच्यावरती किती प्रश्न मित्रांनो बावीस प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतील. ओके, हां, तर आपल्याला या सगळ्यांची तयारी करून घ्यायची आहे. तर मी तुमची या पेपरमध्ये मी तुमचं काय काय घेऊन घेणार आहे, तर स्टॅटिस्टिक्स, ठीक आहे, त्यानंतर तुमचं कॉम्प्रिहेन्शन म्हणजे ज्याला आपण आकलन म्हणतो तो पार्ट, ओके, आणि त्यानंतर मग हा रिझनिंगचा पार्ट. इतका पार्ट जो आहे या बॅचमध्ये तो मी तुमचा पूर्णतः मित्रांनो कव्हर करणार आहे. तर आमची जी काही बॅच आहे ह्या बॅचबद्दल माहिती म्हणजे काय, तर बी एन अकॅडमी, तर आता जी नोव्हेंबर दोन हजार पंधराला संयोजित संयुक्त गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा आहे त्याच्यासाठी ही जी काही integrated बॅच आपली लॉन्च हो झालेली आहे. ओके, तर ही integrated बॅच आहे, DISCIPLINE integrated बॅच याचं नाव आहे, DISCIPLINE integrated बॅच. ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारामध्ये आहे आणि ही जी काही बॅच आहे ती स्टार्ट होणार आहे तेरा मे दोन हजार पंचवीस पासनं. तो तेरा मे म्हणजे मित्रांनो आता फक्त एक महिना आपल्याला राहिलेला आहे जवळपास. ओके, तर एक महिन्यामध्ये नेमका बॅचचा कालावधी काय, तर बॅचचा कालावधी आहे हा पाच महिने आहे आणि दररोज तुमची जवळपास पाच तास आम्ही प्रॅक्टिस करून घेणार आहे. सो विथ याच्यामध्ये काय होणार आहे की तुम्हाला रोज जे काही शिकवलं शिक्षकाने तर त्याच्यावरती रिव्हिजन सुद्धा तुमची त्याच्यामध्ये ती करून घेतल्या जाणार आहे. ओके, दररोज तुमचे दोन ते तीन विषयांचे जे काही ते लेक्चर्स राहणार आहेत. ओके, मिनिमम दोन दोन तासाचे दोन लेक्चर तुम्ही पकडा आणि एक तास तुमचा रिव्हिजन जे आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये कव्हर करून घेणार आहे. तर अशी DISCIPLINE integrated बॅच आहे. ही बॅच बी एन अकॅडमी ऑर्गनाईज करते आणि याच्यासाठी तुम्हाला इथे मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही त्या मोबाईल नंबरवरती ती बॅच जी आहे ती पूर्णतः ती जॉईन करू शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, काही डाऊट कोणाला इथपर्यंत? अरे मित्रांनो काही डाऊट आहे का? विचारा लवकर, काही डाऊट असेल तर लवकर. हां, आता ही बॅच आहे. आता येऊयात माझ्या मुद्द्याला. तर आता आपण विद्यार्थी मित्रांनो जो मी रिझनिंगचा पार्ट तुमचा घेणार आहे तर रिझनिंगला कोणते कोणते टॉपिक महत्त्वाचे काय आहेत ते आपण नंतर बघूयात. मी त्याच्या आधी पण खूपदा लेक्चर घेतलेले आहेत तुमचे. ओके, the नेमकं आपण रिझनिंग जर का बघितलं तर हे किती कोण पार्ट त्या पार्टमध्ये डिवाइड होते? बुद्धिमत्ता चाचणी, रिझनिंग. तो reasoning is divided into the two main parts, पहिला रिझनिंगचा पार्ट आहे तो आहे व्हर्बल रिझनिंग. पहिला कुठला पार्ट आहे तो आहे व्हर्बल रिझनिंग. आणि दुसरा ज्याला आपण म्हणतो नॉन व्हर्बल रिझनिंग. दुसरी रिझनिंग कुठली? Non verbal reasoning. मग आता मित्रांनो व्हर्बल रिझनिंग म्हणजे काय की that is the combination of words and numbers, शब्द आणि अंक यांचं कॉम्बिनेशन जे आहे, ओके, ती रिझनिंगला आपण काय म्हणतो? व्हर्बल रिझनिंग म्हणतो, जे आपले रेग्युलर रिझनिंगचे प्रश्न आहेत. आणि नॉन व्हर्बल रिझनिंग म्हणजे काय? तर नॉन व्हर्बल रिझनिंग म्हणजे काय की ज्याच्यामध्ये शब्द आणि अंक नाहीत, म्हणजेच त्याच्यामध्ये काय आहेत? आकृती आहेत, ती म्हणजे काय? Non verbal. मग आता नॉन व्हर्बल रिझनिंगमध्ये काय, तर चार पाच आकृती आहेत, तर पुढची आकृती काय येईल याचे प्रश्न, याला ही आकृती तर त्याला काय आकृती असेल असे प्रश्न, दिलेल्या आकृती त्यातनं वेगळी आकृती काढा ते प्रश्न. त्यानंतर मग तर ती आकृत्यांवरती आधारित प्रश्न, अगेन घन आणि फास्यांचे प्रश्न, फासे प्रश्न, अगेन दिलेल्या आकृती त्यात दडलेली आकृती का लपलेली आकृती काढा त्याचे प्रश्न असतात तुम्हाला असतात. ओके, हा घडी घालणे, तर घडी कागद आयोगाचा M P S C mainly पॅटर्नमध्ये हा खूप फेवरेट प्रश्न आहे की घडी घातल्यानंतर ती आकृती कशी दिसणार त्याच्यावरती आधारित प्रश्न, घन आणि फासा. ओके, आणि आता थर्ड कुठला टॉपिक आहे की तो नॉन रिझनिंग, पहिलं काय आकृत्यांवरती आधारित प्रश्न, दुसरं काय घन आणि फासे याच्यावरती आधारित प्रश्न, आणि तिसरं काय आहे आकृत्यांची संख्या मोजणे. म्हणजे जी आकृती तुम्हाला दिलेली आहे तर त्याच्यामधले तुम्हाला त्रिकोण, चौकोन हे जे काही बाबी आहेत, ओके, त्रिकोण चौकोन या ज्या बाबी आहेत सगळ्या, तर त्या ज्या सगळ्या मोजण्याचे जे काही हे असतात तर ती आकृती ती ती जे टॉपिक्स येतात, सो ते म्हणजे काय मित्रांनो आकृत्यांची संख्या मोजणे या भागा याच्यामध्ये तो टॉपिक जो आहे तो इन्क्लूड केलेला असतो. तर ह्या असा पार्ट जो आहे तो तुमचा कव्हर केला जाणार आहे नॉन व्हर्बल रिझनिंगमध्ये. आता नॉन व्हर्बल रिझनिंग सोडल्यानंतर व्हर्बल रिझनिंग म्हणजे काय मित्रांनो, तर व्हर्बलमध्ये आलेले सगळे टॉपिक बाकी उरलेले जे काही रिझनिंगमधले आहेत त्यात कोणते कोणते येतात, संख्यामाला, अक्षरमाला, समानता संबंध याच्याच हातात त्याच्यात काय, अगेन ॲनालॉजी ज्याला आपण म्हणतो ना, हा समानता संबंध, then classification दिलेले काहीतरी नंबर आहे यातनं वेगळा नंबर कुठला आहे म्हणजे विसंगती काढा, then फार महत्वपूर्ण अल्फा न्यूमरिक सिरीज, then peach पाचवा कुठला आहे तर तो म्हणजे कोडिंग डिकोडिंग, एकाच फार महत्वपूर्ण टॉपिक आहे की एका सांकेतिक भाषेमध्ये याला असं म्हणतात तर त्याला काय म्हणणार, तो तो टॉपिक म्हणजे काय कोडिंग डिकोडिंग. हा त्याच्यानंतर मग काय क्लॉक्सचे उदाहरणं असतात, क्लॉक घड्याळ, calendars, okay, blood relations, direction distances दिशा आणि अंतर, ओके, नातेसंबंध म्हणजे ब्लड रिलेशन्स, when आकृत्या, ओके. हा त्यानंतर आणखी कुठला पार्ट असतो मित्रांनो सांगा बरं, हे सोडून आणखी कोणता कोणता पार्ट असतो तुम्हाला त्याच्यामध्ये, तर आपल्याला याच्यामध्ये मित्रांनो हे खरे बोलणे खोटे बोलण्याचे प्रश्न असतात तुम्हाला, ओके. हा अगेन तुलना हा याच्यापेक्षा उंच आहे तो त्याच्यापेक्षा ठेंगणा आहे त्याचे प्रश्न असतात, रँकिंग याचा ओळीत क्रमांक समोरून इतका त्या पाठीमागून कितवा क्रमांक असेल याच्यावरती आधारित जे काही तुम्हाला प्रश्न मिळ विचारण्यात आलेले असतात ते प्रश्न सुद्धा या सगळ्या याच्यामध्ये मोडतात. आणखी आपण जर का बघितलं तर पुढे पुढे जसं आपण जाऊ तर आता गाळलेली संख्या किंवा अक्षर शोधणे, असं एखादे मॅट्रिक्स बनवलेले असतात, एखादी बाकी त्यात काही संख्या लिहिलेली असतात आणि एखादी संख्या त्यातली काय असती, मिसिंग असते. तर ते जे काही प्रश्न असतात त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो, गाळलेली संख्या शोधणे किंवा गाळलेले अक्षर शोधणे, याच्यावरती आधारित प्रश्न. तर हा जो काही सगळा पार्ट रिझनिंगचा येतो तो सगळा कशामध्ये येतो, व्हर्बल रिझनिंगमध्ये येत असतो. बरोबर आहे. हां, तो व्हर्बल रिझनिंग त्याच्यामध्ये. ओके ओके तर ही बॅच तुम्हाला बद्दल याच्यावर सांगितलं होतं. ओके, मग आता आपण मित्रांनो पहिला टॉपिक सुरू करूयात. ओके, तर पहिल्या टॉपिकला आपण डिस्कशन घ्यायला सुरुवात करूयात. हा टॉपिक, हा लेक्चर आणि याचा पुढचं लेक्चर या दोन लेक्चरमध्ये पूर्णतः चालणार आहे. आणि त्या टॉपिकचं नाव काय आहे, क्रमांक. ओके, तो लिहा. तर याला इंग्रजीमध्ये म्हणतात, तुम्ही मराठी आणि इंग्रजी दोघांमध्ये पण लिहा त्याच्यामध्ये क्रमांक. यालाच इंग्रजीमध्ये म्हणतात रँकिंग्स. ओके, रँकिंग्स. ओके, हां, तो रँकिंग्स मग याच्यामध्ये आपल्याला काहीतरी व्यक्ती दिलेली असतील याच्यामध्ये आणि त्याचा समोरून क्रमांक कितका आहे आणि पाठीमागून क्रमांक कितवा आहे हे आपल्याला त्याच्यामध्ये काढावं लागतं. सो त्याच्यामध्ये काय आहे, तर हे जे उदाहरणं असतात ती कशाची असतात, रँकिंगची उदाहरणं असतात. ठीक आहे ना. हां, मग आता आपण जर का बघितलं तर रँकिंग्स जो आहे तो टॉपिक कसा काउंटर आपण केला पाहिजे, त्याला कसं आपण कॅल्क्युलेट केलं पाहिजे, तर हे आपण बघूयात त्याच्यामध्ये. ओके, हां, तर बघा आता आपण एक एक उदाहरण घेऊयात आणि उदाहरणावरनं सुरुवात करूयात. ओके, आता एक सिंपल सिंपल मी हे घेतो त्याच्यामध्ये. बघा आता एक समजा एक व्यक्ती आहेत काहीतरी. ओके, हे व्यक्ती आहेत. आता या व्यक्तींमध्ये समजा मी हा व्यक्ती घेतला. ओके, आता याचा क्रमांक किती ओळीमध्ये, तर आपण सहसा म्हणतो की हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा आणि चौथा. तर हा जो व्यक्ती आहे याचा क्रमांक कितवा आहे आपल्या ओळीमध्ये, चौथा क्रमांक आहे, फोर्थ क्रमांक आहे, चौथा क्रमांक, बरोबर आहे. तेच आपण जर का याला पाठीमागनं मोजणं मित्रांनो, एक दोन तीन चार पाच, बघा क्रमांक फक्त एक साईडनं नसतो, लक्षात घ्या. आपण याला म्हणतो खरं तर, पण तसं बघितलं आपण तर मित्रांनो क्रमांक हा कधीही एका साईडनी नसतो, क्रमांक हा दोन्ही साईडनी मोजण्यात येतो. म्हणजे समोरून सुद्धा आपण जो मोजतो तो एक क्रमांक असतो आणि पाठीमागून सुद्धा कोण आपण असं मोजू शकतो ना, तर पाठीमागनं जो आहे, पाठीमागनं पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि बरोबर आहे, हा तर सातवा. तर इथे जर का आपण बघितलं तर याचा पाठीमागचा क्रमांक काय आहे? सातवा, बरोबर आहे. बघा एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, बरोबर आहे. तर पाठीमागचा क्रमांक कितवा आहे? सातवा आहे. ओके, इथपर्यंत काही डाऊट आहे कोणाला? प्रत्येकाला आयडिया क्लिअर झाल्यात? पाठीमागून क्रमांक, क्रमांकाची उदाहरणं जी आहेत ती कशी आपल्याला हे बघायची आहेत. तर समोरून चौथा आणि पाठीमागचा कितवा? सातवा. मग आता या केसमध्ये समोरून क्रमांक कितवा आहे? चौथा आहे. पाठीमागचा क्रमांक कितवा आहे? सातवा आहे. मग या केसमध्ये आपण जर का बघितलं तर एकूण व्यक्ती किती आहेत हे जर का आपण विचारलं तर तुमचं उत्तर मित्रांनो सहज असेल की इकडनं चार आणि इकडनं काय सात, तर सात अधिक चार म्हणजेच किती मित्रांनो? अकरा. पण मित्रांनो मोजून बघा बरं, अकरा हे उत्तर येतं का? सरळ सरळ ना, समोरून मोजला तर चौथा होता, पाठीमागून मोजला तर काय सातवा होता, तर मग अकरा उत्तर तर यायला पाहिजे. पण एकूण व्यक्ती किती आपण मोजूयात बरं, एक दोन तीन चार, बरोबर आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. ओके, हां, तर इथे जर आपण एकूण बघितलं याच्यामध्ये तर एकूण व्यक्ती किती होतात मित्रांनो? टोटल व्यक्ती किती होतात? दहा व्यक्ती होतील. How many persons, किती व्यक्ती होतात त्याच्यामध्ये? दहा व्यक्ती होतील. ओके, तर दहा व्यक्ती होतात त्याच्यामध्ये. मग आता आपण याच्यामध्ये पर्सन किती आहेत? दहा व्यक्ती आहेत. पण आपण मोजताना किती मोजले? जेव्हा इकडे सात आणि इकडे चार असं मोजलं होतं तेव्हा किती झाले त्याच्यामध्ये? अकरा झालेत. ओके, मग नेमकं हे दहा व्यक्ती आपण कसे काढायचे आहेत? तर मित्रांनो हा जो व्यक्ती आहे हा एकच व्यक्ती आहे. आपण जेव्हा काउंट केला तेव्हा इकडे येताना सुद्धा आपण काउंट केला आणि इकडे येताना सुद्धा आपण काय केला, त्याला काउंट केला, बरोबर आहे ना? हा, तर काउंट केला. पण हा व्यक्ती आपल्याला एक घ्यायचा आहे, मोजताना घ्यायचा आहे, हो घ्यायचा आहे, परंतु तो काय करायचा आपल्याला फक्त एकदाच घ्यायचा आहे. तो आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, we need to take him only once. आपल्याला त्याला काय करायचं आहे, फक्त एकदाच घ्यायचं आहे. म्हणून आपल्याला भाई इथं काय करावं लागेल रे, तर आपल्याला यातनं एक वजा करावा लागेल. आपल्याला यातनं काय करावं लागणार आहे, एक वजा करावं लागेल. तर म्हणजेच काय मित्रांनो, हे जे अकरा आहे, अकरातनं आपल्याला एक व्यक्ती वजा करावा लागेल, बरोबर आहे. आणि बघा बरं, अकरातनं आपण एक जेव्हा वजा करतो, बघा अकरा आहे तर अकरातनं एक वजा केला तर येतं किती मित्रांनो, दहा व्यक्ती. तुमचं उत्तर काय असेल, दहा व्यक्ती, बरोबर आहे. हा, तर मग म्हणून मित्रांनो असं कुठलं पण क्रमांकाचं उदाहरण असेल, कोणाचा समोरून क्रमांक आणि पाठीमागचा क्रमांक तुम्हाला दिलेला असेल तर एकूण व्यक्ती म्हणजे किती, एकूण व्यक्ती is equal to what, समोरून क्रमांक प्लस पाठीमागून क्रमांक आणि वजा काय एक. समोरून क्रमांक प्लस पाठीमागून क्रमांक वजा एक, बरोबर आहे. हे नेहमी लक्षात ठेवायचं. मग कधी समोरून असेल कधी वरून असेल, बघा असे कधी डावीकडनं तर उजवीकडनं, आयोग असे वेगळे वेगळे शब्द यूज करेल तुम्हाला, बरोबर आहे. शेवटी लक्षात ठेवा, कधी कधी याला समोरून म्हणतात, तेच कोणी याला डाऊन डावीकडनं म्हणतं. इकडे डाव असेल तर इकडची साईड उजवी होऊन जाईल. याला समोर म्हणणार तर त्याला पाठीमागून म्हणणार, याला वरून म्हणणार तर त्याला खालून म्हणणार, बरोबर आहे. बाकी गोष्ट काय सेम आहे. तर समोरून क्रमांक अधिक पाठीमागून क्रमांक वजा काय एक, तर एक नेहमी वजा करायचं. आणि या फॉर्म्युला थ्रू विद्यार्थी मित्रांनो आपण जी आहे ते एकूण व्यक्ती जी आहे या टाईपच्या उदाहरणांमध्ये ती काढत असतो. ठीक आहे. हां, मग आता आपण जर का बघितलं तर विद्यार्थी मित्रांनो ही जी integrated बॅच आहे जी आपली तेरा मे पासून सुरू होत आहे, लवकरात लवकर याला इन्व्हॉल्व इन्व्हॉल्व करून घ्या. हां, आता उदाहरणाला आपण सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो आजचं हे जे पहिलं आपलं उदाहरण आहे, the first example, एका कवायतीच्या मैदानावर मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढेच मुले प्रत्येक रांगेत आहेत. रमेश मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे, त्याच्यासमोर पाच मुले असतील तर मैदानात एकूण किती मुलांची संख्या आहे? ओके, हां, इथे बघा सगळ्यात पहिला की पॉईंट काय, कुठलं पण एक विधान आहे ना आपल्याला काहीतरी माहिती सांगत असतं, पहिले एक थोडं की पॉईंट आहे तर की पॉईंट वाचणं गरजेचं आहे. हा एकदा की पॉईंट काय सांगतो, मैदानावर मुलं आहे, ठीक आहे, इथे काय मुलांच्या जेवढ्या रांगा आहेत तेवढेच मुले प्रत्येक रांगेत आहेत. म्हणजे समजा मुलांच्या रांगा मुलांच्या रांगा is equal to प्रत्येक रांगेतील मुले, and that always equal to x, that equal to काय आहे, एक्स आहे. ओके, तर मुलांच्या रांगा is equal प्रत्येक रांगेतील मुले and that equal to what, x. Okay, तर समजा आपण याला काय पकडलं, एक्स पकडलं, की मुलांच्या रांगा is equal to प्रत्येक रांगेतील मुले आणि हे इक्वल टू काय आहे, एक्स आहे. हां, मग आता तर याचा अर्थ काय, एकूण व्यक्ती म्हणजे किती, एकूण काय म्हणतात मुलांची एकूण संख्या संख्या is equal to काय असतं मित्रांनो, एकूण रांगा, एकूण व्यक्ती किती होतील की प्रत्येक रांगेत समजा दहा व्यक्ती आहेत आणि प्रत्येक रांगेत दहा, एकूण रांग एकूण रांगेत दहा व्यक्ती आहेत, तर रांगा किती तेवढ्याच म्हणजे दहा, तर मग एकूण मुलं किती होतील, दहा गुणिले दहा म्हणजे काय शंभर. सरळ सरळ एकूण मुलं किती होतील बघा, जितकी रांगेत तितके होते, प्रत्येक रांगेत जर का दहा मुले आणि ते तितक्या मुलांच्या रांगा पण तितक्याच दहा, तर दहा गुणिले दहा म्हणजे काय शंभर, बरोबर आहे. तर एकूण रांगा आणि प्रत्येक रांगेतील मुले याचा गुणाकार, बरोबर? म्हणजे हे काही यक्स आहे तर त्याचा वर्ग, यक्स गुणिले एक्स, बरोबर आहे? एक्स गुणिले काय एक्स, ज्यालाच आपण लिहिणार मित्रांनो असं एक्सचा वर्ग, करेक्ट ना? हा, मग आता बघा यांनी काय सांगितलेलं आहे याच्यामध्ये की रमेश जो आहे मधल्या रांगेच्या मध्यभागी उभा आहे, म्हणजे Ramesh is at a centre, ठीक आहे. त्याच्या समोर पाच मुले असतील तर मैदानावर एकूण मुलांची संख्या, आता मला सांगा एक प्रत्येक रांगेतील मुले म्हणजे किती मुले is equal to x, आणि एक्स हे कसं येणार? तर बघा रमेश जो आहे मध्यभागी आहे, रमेश इथे मिडलमध्ये आला, रमेशच्या समोर पाच जण आहेत, त्याच्या आधी किती जण आहेत? पाच जण, नंतर हा एक रमेश आहे, पण रमेश मिडलमध्ये, याचा अर्थच की रमेशच्या नंतर सुद्धा पाच जण राहतील, त्याच्यानंतर सुद्धा काय राहतील? पाच जण राहतील. तर याच्यामध्ये पाच अधिक पाच, पाच म्हणजे काय दहा, अधिक रमेश म्हणजेच एकूण व्यक्ती किती झालेत मित्रांनो? अकरा. एकूण व्यक्ती किती झालेत? अकरा व्यक्ती झालेले आहेत. ओके, काही डाऊट कोणाला इथपर्यंत? हां, मग एक्स म्हणजे काय झालं आपलं? अकरा झालं. तर मग एकूण संख्या म्हणजेच किती आहे मित्रांनो? एक्सचा वर्ग म्हणजेच काय अकराचा वर्ग, अकराचा वर्ग म्हणजेच किती? एकशे एकवीस. म्हणून मुलांची एकूण संख्या जी आहे त्याच्यामध्ये मुलांची एकूण संख्या त्या याच्या रांगेतली मुलांची एकूण संख्या that equals to what? One twenty one, एकशे एकवीस. ओके, कळलं का रे प्रत्येकाला? ओके, आता याला व्हर्बली कसं सोडवायचं, तुम्हाला व्हर्बली कसं सोडवायचं आहे? आता हा झाला पूर्ण रेग्युलर आपल्या लॉंग मेथड, बरोबर आहे, सोडवायची. सरळ व्हर्बली आपल्याला सोडवता आलं पाहिजे. जेव्हा जेव्हा पण असं येईल की जेवढ्या रांगा तेवढीच मुले, तर जे पण एक एक कोणतंही कॅरेक्टर आलं, एक तर रांगा येऊ द्या किंवा काय मुले येऊ द्या, एका रांगेतली मुले येऊ द्या, काही आलं तर त्याचा वर्ग, तर त्याचा काय वर्ग. मग आता बघा त्याच्यामध्ये त्याच्या समोर काय आहे? पाच मुले आहे. त्याच्या समोर काय आहे? पाच मुले आहेत. आणि मग त्याच्या मागे सुद्धा काय पाच मुले म्हणजे दहा. पण हे विसरू नका, म्हणजे दहा होणार नाही, हे विसरू नका मित्रांनो की रमेश सुद्धा स्वतःला सुद्धा मोजावं लागेल ना तुम्हाला. तर रमेश हे पण एक व्यक्ती आहे की नाही? येस आहे की नाही? येस. तर तो पण एक जण आपल्याला काउंट करावा लागेल. तर पाच आणि पाच दहा आणि एक काय अकरा, आणि अकरा जण झाले आणि त्या अकराचा वर्ग आणि अकराचा वर्ग म्हणजेच काय मित्रांनो वन ट्वेंटी वन, म्हणजेच काय होणार तुमचा एकशे एकवीस होईल. ओके, हां, काही डाऊट कोणाला इथपर्यंत कळलं का प्रत्येकाला? चला लिहून घ्या उदाहरण लवकर लवकर.
चला मित्रांनो, लिहून झाले का रे? सगळ्यांचं लिहून झालेलं आहे? हो गया है क्या सबका? Okay, ideas cleared? सगळ्यांचं लिहून झालेलं आहे का? सतीश समोरून पाचव्या क्रमांकावर आणि अनिश मागून तिसऱ्या क्रमांकावर आहे. सतीश आणि अनिश अनिश दरम्यान मनोज व रमेश बसलेले असतील तर रांगेमध्ये एकूण विद्यार्थी किती? आता सतीश बघा समोरून पाचव्या क्रमांकावर आहे, तर सतीश आहे, हा, तर याचा समोरून क्रमांक कितवा? पाचवा, फिफ्थ. ओके, अनिश हा मागून म्हणजे या साईड म्हणा, हा थर्ड किंवा तिसरा. अनिश कितका आहे? तिसरा आहे. अनिश दरम्यान मनोज व रा मनोज, राम व रमेश बसलेले आहेत. ओके, आणि यांच्यामध्ये कोण बसलेले आहेत? तीन जण. ओके, मनोज, राम आणि Ramesh. So this is what, हे किती जण? हे तीन जण. ओके, हां, तर मग काय, तर पाच अधिक काय हे तीन आणि अधिक पुन्हा हे काय तीन. ओके, तर that equal to what, एकूण व्यक्ती किती होणार त्याच्यामध्ये? अकरा व्यक्ती होतील त्याच्यामध्ये, बरोबर. किती व्यक्ती होतील त्याच्यामध्ये? टोटल अकरा व्यक्ती होतील या याच्यामध्ये, ठीक आहे ना. हां, तर total how many persons are there? Eleven persons. Okay, एकूण व्यक्ती किती होणार त्याच्यामध्ये? अकरा व्यक्ती होतील त्यामध्ये, बरोबर आहे ना. आता तुम्ही म्हणणार की इथे तुम्ही मोजलं का नाही कोणा? मित्रांनो, तो जो फॉर्म्युला आहे समोरून क्रमांक अधिक पाठीमागून क्रमांक, तो एकच व्यक्ती असेल तर लागू होतो. इथे मित्रांनो एक व्यक्ती नाही, म्हणजे बघा आधीचं उदाहरण आणि याच्या आधीचं उदाहरण यामध्ये फरक आहे. म्हणजे आपण याच्यात बघितलं ना, समोरचा एक व्यक्ती किंवा आधीचा व्यक्ती जो आहे त्यामध्ये फरक काय, जर एकच व्यक्ती असता सतीश, त्याचा समोरून क्रमांक दिला आणि त्याचाच पाठीमागून क्रमांक दिला, तर याच्यामधनं आपल्याला काउंट करायचं असेल तर समोरून क्रमांक अधिक पाठीमागून क्रमांक वजा काय एक. पण इथे मित्रांनो समोरून क्रमांक सतीशचा दिलेला, समोरून क्रमांक कोणाचा दिला? सतीशचा दिलेला आहे. ओके, आणि पाठीमागून क्रमांक जो दिलेला आहे तो कोणाचा दिलेला आहे? अनिशचा दिलेला आहे. पाठीमागून क्रमांक कोणाचा दिलेला आहे मित्रांनो? अनिशचा दिलेला आहे, बरोबर आहे. आणि हा पाठीमागून कितवा आहे? तिसरा आहे. आणि यांच्यामध्ये मनोज, राम आणि रमेश हे म्हणजे किती व्यक्ती? तीन व्यक्ती यांच्यामध्ये होते. तर मग समोरून इथे पाच मोजले, इकडनं तीन आले, पाच आणि तीन आठ झाले आणि मधातले तीन, बरोबर आहे. तर ते किती? तर पाच अधिक तीन अधिक तीन म्हणजेच किती? अकरा. तर म्हणून इथे काही वजा एक बघ काही करत बसण्याची गरज नाही. तर इथे काही वजा एक वजा एक काही आपल्याला करण्याची त्याच्यामध्ये काय नाही आहे, गरज नाही आहे. ओके, कळलं का तुम्हाला प्रत्येकाला?
काही आयडियाज आपल्याला काही लक्षात आल्यात, गोष्टी गोष्टी कळल्यात आपल्याला. आज तर समजा आपलं जे काही सेशन होतं ते विद्यार्थी मित्रांनो फक्त बेसिक फाउंडेशनवरती आधारित होतं. तर आपण याच्यामध्ये काय काय बघितलं आजच्या सेशनमध्ये, मी तुम्हाला एक इंट्रोडक्शन बघा, त्याचं माझे पूर्ण डिटेल इंट्रोडक्शन लेक्चर तुम्हाला बी एन अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळूनच जाणार आहे, काही त्याच्यात तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही आहे. ओके, परंतु ओके, तर आपण पहिले बघितलं की याच्यामध्ये रँकिंग हा काही कन्सेप्ट होता की समोरून क्रमांक आणि पाठीमागून क्रमांक आणि वजा एक असतं, तर त्याच्याच गोष्टीमधनं आपण काय करत असतो, एकूण व्यक्ती जी आहेत त्या गोष्टी काय करत असतो, काढत असतो त्याच्यामध्ये. ठीक आहे ना. हां, तर हे आहे आता. आणि प्लीज विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना पण तुम्हाला वाटत असेल, फक्त मी एकटाच नाही, आमची पूर्ण टीम आता यूट्यूबला आहे, तर ज्याच्यामध्ये तुम्हाला माहीत असेल की एनश्याम सर, एनश्याम सर फार मोठं नाव आहे आपल्या क्षेत्रामधलं. त्यानंतर अभिजित राठोड सर, ओके, ते one of the best team आहे आपली याच्यामधली जी एसमध्ये. त्यानंतर AMOL PATIL सर आहेत मराठीचे, बागल सर आहेत, बापू सर आहेत, गुडिक सर आहेत इतिहासाचे, जगदाळे सर आहेत, त्यानंतर हे मी आहे स्वतः. तर अशी आमची चांगली टीम आहे त्याच्यामध्ये सगळ्या शिक्षकांची. आणखी पण शिक्षक जे आहेत ते सगळे याच्यामध्ये आहेत टीममध्ये. तर एक तुम्हाला पूर्णतः टेस्ट सिरीज, कंटेंट वगैरे या ज्या सगळ्या बाबी आहेत, तर याचा आम्ही तुम्हाला पूर्ण तुम्हाला जो काही आहे तो सपोर्ट याच्या थ्रू देणार आहोत. ओके, हां, तर ज्यांना पण बॅच जी काही जॉईन करायची असेल ती ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकता, डाउनलोड करू शकता ॲप. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता याचं जे सेकंड सेशन जे आहे त्याच्यामध्ये आपण प्रॉपर जो काही टॉपिक आहे तो डिस्कस करून घेणार आहोत तुमच्याकडनं. ठीक आहे, थांबूयात मग. Okay, thank you, thank you very much.